नमस्कार मंडळी, आमच्याकडे आज दिनांक 29/6/2024 या दिवशी आम्ही रविवारचो लोपाचार ठरवलो आणि लोपाचार ठरवल्याच्या नंतर आमच्या घराभोवती कोमो ओवाळून आम्ही सीमेवर पोचलो. सीमेवर पोचल्यानंतर तिथे आपण बघितलो, तातूच्या हातामध्ये कोमो होतो, तो देखील आपण बघितलो. त्यानंतर काय प्रथा असतात ते सीमेवर आमका करूची असतात आणि ते सीमेवर आम्ही प्रथा आमचो आपा ह्यो करताना या व्हिडिओच्या माध्यमातून आपणाक बघूक मिळता. आम्ही एकूण तिकडे 8 माणसां पोचलो. 8 माणसां पोचल्याच्या नंतर आपण तिथे सगळी मांडावळ केली. म्हणजेच काय, तिकडे केळीची पानां म्हणजे 5 वाडये जे करूचे असतात ते आपण केळीची पानां काढूक सुरुवात केल्यान. म्हणजे त्या पानावर आम्ही ठेवण्यासाठी इकडनं भात नेतो आणि तो भात आम्ही त्या सीमेवर घेऊन गेलो. भाताचो तोप म्हणजे आम्ही 5 वाडये ठेवतो. एकूण आम्ही तिकडे 8 माणसं होतो. भरत गावडे होतो, तातू गावडे, सतीश कुबल, माझे बाबा, मी स्वतः, किरण, आपा असे एकूण आम्ही 8 माणसा भाऊच्या धक्क्यावर जिथे सीमा असा तिथे आम्ही पोचलो. तिथे आता तुम्ही बघू शकता, इकडे हे 5 वाडये तयार करताना आपणाक बघूक मिळता. बघा, केळीची पानां आपा तयार करून दितात. त्याच्यानंतर माझ्या बाबान ही केळीची पानां ही ठेवले. केळीच्या पानाचे तुकडे करून हे 5 वाडये तयार केले. केळीच्या पानावरती भात वाढण्याचा काम किरण करताना दिसलो. किरणान मस्तपैकी भात या केळीच्या पानावर वाढलो. बघा, 5 वाटे कसे व्यवस्थित आपणाक बघूक मिळतात. त्यानंतर पुन्हा एकदा हे देवाचो मान असता त्यासाठी हे 5 वाडये. त्यानंतर आपण अजून पानां काढूक सुरुवात केल्या. म्हणजे काय, त्या सीमेवर पोचल्यानंतर जेवढी माणसां तिकडे पोचतात त्या माणसांका तो सुको जो भात असता तो तिकडे खाऊन येवचो असता. म्हणून आपण 8 वाटे काढल्यान. म्हणून 8 वाटे काढल्याच्या नंतर आपा नुसते 8 वाटे केळीची पानां काढीत रावतो. आपा थंयसर गेल्यानंतर अजिबात आराम नाही होतो. आपा नुसतो कोयतो घेऊन केळी कापताना बघा कशी केळीची पानां कापता आणि वाटे काढताना दिसलो. 8 वाटे पानां आपा मध्ये मध्ये उलटी पण ठेवतो, त्याच्या काय लक्षातच येई नाही. आपा भरपूर भिरभिरलेलो. बघा, आपण पानां ठेवूक चालू केल्यान. तिकडे भाताचा वाळूचा काम किरण करता. किती सुंदर काम करता बघा किरण या व्हिडिओच्या माध्यमातून. 5 वाडये काढल्यान. त्याच्यानंतर माका वाटता 6 वाडये झाले. अजून आपण 2 वाडये तयार करूचे असत. आणि आपा पुन्हा एकदा कोयते घेतल्यान हातीत, पुन्हा एकदा बघा, पुन्हा एकदा भात ठेवल्यान. आपा कधी मध्ये मध्ये लांब पाना थेयता, कधी कधी जवळ थेयता. त्याका किरण नुसतं सांगा होतो, हय जवळ थे, जवळ थे. त्या मनान आपण सगळा काम आपा व्यवस्थित करता, परंतु आपाच्या काय लक्षात येणार नाही काय करूया, कसा करूया. परंतु आपण बघा, पुन्हा एकदा आठ वाडये आपण केल्यान. तो कमी जो भात असा तो किरणान आपणाक घेतल्यान. बाकीच्या लोकांका भरपूर भरपूर भात वाढल्यान. सात वाडये भरपूर, एक जो कमी भात दिसता तो आपणासाठी त्यांनी वाढल्यान. हे बघा, देवाचे पाच वाडयेर रवलेलो भात पुन्हा एकदा वाढता बघा. त्याच्यानंतर भरपूर अजून काय तिकडे काम करूचं असता. आम्ही घेऊन गेलेलो कोमो पण, तो कोम्याचो मान सुद्धा आमका तिकडेच देऊन येऊचो असता. बघा, आता अजून महत्त्वाचो व्यक्ती आपणाक दिसणार नाही, तातू गावडे. तातू गावड्यान सुद्धा भरपूर मेहनत घेतली या कार्यक्रमासाठी. बघा, आता तुमका तातू पण दिसतलो. बघा, आपा नारळ फोडल्यान, नारळाचा पाणी त्या वाडयेवरती घातला. बघा, अशी प्रथा माझ्या मते मी इकडे 4-5 वर्ष गेले. पहिले आमचे जुने जाणते लोक ही प्रथा करीत, एका लोपाचार असं म्हणतात. आता पुन्हा एकदा बंद पडलेलो कार्यक्रम पुन्हा एकदा 5-6 वर्ष झाले आम्ही तो यंग पिढीन परत चालू केलो. कारण ही कार्यक्रम करत असताना आगळी वेगळी मजा असता, म्हणून ह्या कार्यक्रमाक खूप मजा येता. सगळे मुंबईकर येतात आणि ह्यो कार्यक्रम करत असताना त्या दिवशी ह्यो कार्यक्रम असता, त्या दिवशी लोक परत परतीचो प्रवास करणार नाही. एक दिवस सीमेच्या बाहेर जावचा नसता. त्या दिवशी आपण लोपाचार करतो, त्या दिवशी सीमेच्या बाहेर जावचा नसता, अशी ही प्रथा असा. बघा, तातू आता होणको खणता बघा कसा. तातले म्हणजे कशासाठी, ही कोम्याची जी मान असता ती या खड्ड्यात रावय. त्याच्यानंतर केळीच्या पानात बुडून आम्ही ही मान त्या खड्ड्यात धापतलो. त्याच्यासाठी तातून मस्त की होणको काढूचा काम तातून घेतलेला असा. बघा, या व्हिडिओत दिसता तातू, कारण भरपूर काळोख होतो. आम्ही बॅटरी काय मारून फक्त दाखवतो, कारण त्या ठिकाणी भरपूर काळोख असता. बघा, तातून मस्तपैकी तातूच्या हातात काय कोयतो होतो, त्याने मस्तपैकी ह्या केल्यान, खड्डो काढल्यान. आता आपा तवसर हडेन शिरणे काढू होतो. आपाचा काम भरपूरच होता, आपाक अजिबात आराम नाही होतो. त्याच्यानंतर तातून कोमो कापूक घेतल्यान. कोम्याची मान आता कशी उडयतलो ती बघा तातू. असो पायाक धरल्यान तंगडे आणि मान हातीत धरल्यान आणि कोयत्यान बघा कशी कापता ती मान. मस्तपैकी तातून ही मान कापताना दिसता. काय कोमो जरा भरपूर हुशार होतो, फडफडीत होतो, फडफडा होतो, त्याच्यामुळे तातूक मान कापणं थोडासा कठीण झाला, वेळ लागलो तातूक मान कापताना. बघा, जशी कोंबड्याची मान कापल्यान तसंच कोमो फडफडलो, हडचो ठडेन गेलो. आपण असं बोला होतो, धर त्याका, धर त्याका, कोमो हडचो ठडेन गेलो. बघा, खडेन खडेन कोमो उडके मारीत गेलो.
म्हणून बाकी आपण घरात कोंबो कापलेलो बघा कसो फडफडणार नाही, कारण ह्यो लोपाचार असल्यामुळे ह्यो कोंबो फडफडा होतो भरपूर. कारण सीमेवरती मागीर आपणच त्याका धरल्यान, बाकीच्या एकाय लोकांना धरूंक नव्हतो. फडफडणारो कोंबो अडसलो, कोंबो थडेन फडफडान गेलो, आपण परत धरल्यान त्या कोंब्याक आणि आपण हळूच त्या कोंब्याक तोपात ठेवल्यान. आता तुमका बघू, आता आम्ही जा घरा करून काय काय सामान आणतो, तुळशी पत्रा वगैरे असे जे काय सामान असता त्या सगळं सामान तातून घेतल्यान, उचलल्यान, केळीच्या पानार होता. आणि कोंब्याची मान जी असता हे ती केळीच्या पानातच घेतली आणि बरोबर त्या होणक्याकडे नेल्यान बरोबर. आणि ती आता केळीच्या पानात दुडून तातू आता त्या होणक्यात ठेवतलो आणि तो होणको पुरतलो, अशी ती प्रथा असा. बघा तातून मस्तपैकी त्या होणक्यात ठेवल्यान केळीचा पान दुडून, त्याच्यात मान पण असा कोंब्याची, तुळशीपत्रा वगैरे इतर काय सामान आणलेला तर सगळा त्या होणक्यात तातून पुरला. बघा मस्तपैकी पुरूचा कार्यक्रम तातून केल्यान, बघा मस्त वाटला. आणि तो भरपूर कार्यक्रम झाल्यानंतर तो कार्यक्रम थंयसून संपाक नाही, कारण आपणाक घराकडे जावताना तो जो वाडी असतात, 8 वाडी आम्ही काढलेले ते सगळ्यांका खावचे असतात, ते आम्ही आता हळूहळू खातलो. आणि ते आम्ही ते वाडी खाऊक घेतले. वाडी आणि काताची शिरणी म्हणजे ह्याची नारळाची शिरणी असता ती आम्ही खालो. थंयसर प्रत्येकान वाडी घेतली. त्याच्यानंतर त्याच पाणयान थोडेच पावसाचं पाणी असता, शेत जमीन आसा थंयसर, थंयसरच चूळ मारून त्या घराकडे येवचो असता. आम्ही थंयसरच तो भात वगैरे खालो, 3-3 4-4 घास थंय भात खावन येवचो असता. थंयसर आमी प्रत्येकान आमी एक एक वाडी उचलली आणि थंयसर आमी सगळ्यांनी वाडी घेतल्याप्रमाणे आम्ही खाले. हां, तो सर आपण आमकां शिरणी काडून एक एक शिरणी आमच्या हातात दिल्यान, तो शिरणी बरोबर भात सुद्धा आमकां खावंक बरो वाटलो. सगळ्यांनी प्रत्येकान घेतले वाडये. बघा ते 5 वाडये देवाचे असतात, ते देवाकर असतात ते वाडये, तेका आमी हात लावनो नाही. मग ह्या सगळा कार्यक्रम झाल्यानंतर आम्ही परत आम्ही सतीश कुबलांच्या घराकडे जाऊक निघतो. पहिल्या आम्ही हे वाडये खाताना बघा भरत गावडे, किरण गावडे ह्या व्हिडिओमध्ये दिसतात. आता सगळे भरपूर काळोख असल्यामुळे सगळेच लोक तुमकां ह्या व्हिडिओ दिसाचे नाही, पण 8 लोक आम्ही थंयसर गेल्लो त्या सीमेवरती. आमच्याबरोबर सतीश कुबल, गणपत गावडे पण होतो, आमचो चुलतो. बघा गणपत गावडे तुमकां ह्या व्हिडिओमध्ये काय दिसत नाही, कारण तिकडे त्या सीमेवरती भरपूर काळोख. आम्ही बॅटरीकेन काय काय दाखवतो, ह्या बॅटरीकेन सगळा केलेला असा, बॅटरीक मारून ह्यो व्हिडिओ केलेलो असा. बघा त्याच्यानंतर सगळं भात वगैरे आम्ही खालो. त्याच्यानंतर आम्ही पुन्हा एकदा घरच्या रस्त्याक आम्ही जातलो आता, पण तो घराक जाताना ह्यो व्हिडिओ काढूक नाही असा.
बघा वाडी कशी दिसतर, बॅटरी मारून तुमका सगळे वाडी पण दाखवलं. मग आता सगळ्यांनी भात वगैरे खाऊन झालेलो असा सगळ्यांचो. त्याच्यानंतर जी चूळ मारूची असता ते चूळ मारूक थंयसरच पाणी असता, थंयसरच चूळ मारून आमकां घराक येवचो असता. आनी त्या घरात तो आमी कोमो सतीश कुबल्यांच्या घराकडे नेतो. तिकडे बाहेर मस्त की चूल बी असता, तिथे मग आम्ही मस्त की जेयतो सगळे मेळान. आमच्या घरातली माणसां आम्ही थोडेसे मित्रा बित्रांका बोलयतो आणि मस्त की गप्पा गोष्टी करीत चिकन शिजवतो. आणि चिकन शिजवणारो माणूस आमचो संदीप सुद्धा मालवणसून इलेलो होतो, तो सुद्धा तिकडे आमची वाट बघता. तो तिकडे सतीश कुबलांच्या घराकडे असा. आणि मस्त की आता आम्ही इकडे भात खाऊन त्यांच्या सतीश कुबलांच्या घराकडे आम्ही कोमो जाऊन तिकडे सुटी करतलो आणि मस्तपैकी त्या जेवणाचो आस्वाद घेतलो. आता अजूनपर्यंत व्हिडिओ चालूच असा, तुमका बस दिसता तो फक्त आता काळोख दिसता, कारण आम्ही तिथे सगळं भात वगैरे खालो, चूळ बी मारली तिथे. बघा सगळ्यांनी पाणी बिनी तिकडे पाणी बिनी काय ना, म्हणजे त्या डबऱ्यांनी जागा पाणी असतं त्या डबऱ्यातल्या पाण्यातच चूळ मारूची असतं, ही प्रथा असा. त्याच्यामुळे आम्ही थंयसर चूळ बी वगैरे मारले. बघा सगळे मस्त की तातू गावडे, किरण गावडे, भरत गावडे, सतीश कुबल माझो बाबा, आपा गणपत गावडे आणि स्वतः मी Roshan Gawade, हे सगळे व्यक्ती आम्ही त्या सीमेवरती पोचलेलो होतो. आणि या सगळं कार्यक्रम आमचो आटापलो हयसर. आणि आता आम्ही बरोबर तो कोमो तोपात घालून आपाच्या हातात कोमो असा आपण घेतलो आणि ते आम्ही बरोबर आता घराक जावच्या मार्गार आता आम्ही निघतो. बरोबर सगळे कामां आमचे आटापले आणि आता आम्ही बरोबर घराक जावच्या दिशेन आम्ही आता निघतो. बघा ह्या पाणी दिसा होता चूळ मारूचा. आता आम्ही बरोबर मधल्या रस्त्यान आम्ही सगळे वाटेक लागतो. सगळा सामान ह्याला उचलला, छत्री बित्री कोणाचे काय होते तोप होतो तो सगळा आम्ही उचलला आणि बरोबर आम्ही घराक जावच्या मार्गार.